नमस्कार, आपण पाहत आहात KAYDA NEWS. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. अखेर मंत्री धनंजय मुंडे यांचा राजीनामा. कॅबिनेट मंत्री धनंजय मुंडे यांचे जवळचे सहकारी वाल्मिक कराड याला आरोपी करण्यात आल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रवादी मंत्री धनंजय मुंडे यांनी अखेर राजीनामा दिलेला आहे. यांनी याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माहिती दिलेली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की धनंजय मुंडे यांनी माझ्याकडे राजीनामा सादर केला आहे आणि मी त्यांचा राजीनामा स्वीकारलेला असून तो पुढील कारवाईसाठी राज्यपालांकडे पाठवला आहे. जानेवारीच्या सुरुवातीला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बीड सरपंच हत्या प्रकरणातील कोणत्याही आरोपीला सोडले जाणार नाही असं प्रतिपादन केलं होतं आणि या प्रकरणाचे राजकारण करू इच्छित नसल्याचं म्हटलं होतं. संतोष देशमुख यांच्या हत्याकांडात वाल्मिक कराडचं नाव समोर आल्यानंतर विरोधी पक्षातील नेत्यांसह सत्ताधारी पक्षातील नेत्यांनी मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी केली होती. संतोष देशमुख यांच्या हत्येवरून विरोधकांच्या दबावामुळे मुंडे यांनी अखेर राजीनामा देण्याचा निर्णय घेतलेला आहे. धनंजय मुंडे यांनी आज 4 मार्च रोजी राजीनामा दिला नाहीतर सभागृहाचे कामकाज रोखतील असा इशारा आज विरोधकांनी दिला होता. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा KAYDA NEWS. Like करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आपली मतं कमेंटद्वारे नक्की कळवा.